हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आहे. आजपासून मी एक Series सुरू करते आहे. 5 पार्ट्स आहेत त्या सिरीजमध्ये आणि Series कसली आहे तर टेन्सेस म्हणजे काळ या विषयावर एक Series आजपासून मी सुरू करते आहे. त्यातला हा पहिला आहे टेन्सेसवर व्हिडिओ पहिला. सगळे पाचही जर तुम्ही बघितलेत, सिरीजमधले पाचही व्हिडिओज जर तुम्ही बघितलेत तर खरंच त्याचा उपयोग होईल. अतिशय लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना, ज्यांना इंग्लिश भाषा सुधारायची आहे, ज्यांना इंग्लिशमध्ये छानपैकी बोलायचं आहे, मुलं कॉलेज आणि शाळेची ज्यांना इंग्लिशमध्ये मार्क भरपूर मिळवायचे आहेत, सगळ्यांसाठी अतिशय उपयुक्त असे हे पाचही व्हिडिओज म्हणजे एक Series टेन्सेस या विषयावर निश्चित पहा. लागोपाठ 5 असं मी ते करते, इंग्लिशमधूनही करते आणि मराठीतूनही करते. इंग्लिश मीडियमच्या मुलांना किंवा इंग्लिश मीडियममधून म्हणजे इंग्लिशमधून ज्यांना समजावून घ्यायचं आहे त्या सर्वांसाठी तेही व्हिडिओज तितकेच उपयोगी आहेत. सो नक्की पहा. आज हा त्याचा पहिला भाग टेन्सेस आणि ह्या पहिल्या भागात आपण बघणार आहोत affirmative sentences. Affirmative sentences. Affirmative sentences म्हणजेच मराठीत आपण म्हणतो होकारार्थी वाक्य. होकारार्थी वाक्य सगळीच्या सगळी 12 काळात होकारार्थी वाक्य घेतलेली आहेत आणि एकच क्रियापद, एकच वर्ब मी घेतलेला आहे आणि ते वर्ब आहे write. Write, wrote, written. Write, wrote, written. Write म्हणजे लिहिणे. पहिलं राईट आहे ते V1 main verb, मुख्य क्रियापद. V2 wrote, past tense of the verb म्हणजे क्रियापदाचा भूतकाळ आहे तो. आणि V3 written, past participle of the verb, क्रियापदाचं तिसरं रूप आहे. ही तिन्ही रूपं आपल्याला या 12 काळात वापरायला लागतात आणि म्हणून ती मुद्दाम तिथे सेपरेट लिहिलेली आहेत. आता 12 काळ बघणार आहोत. 3 मुख्य काळ इंग्लिशमध्ये कुठचे आहेत तर प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स. प्रेझेंट टेन्स वर्तमान काळ, पास्ट टेन्स भूतकाळ, फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ. आणि प्रत्येक ह्या काळाचे 4-4 प्रकार आहेत. 4 काइंड्स. कुठचे आहेत काइंड्स? सिम्पल म्हणजे मराठीत आपण म्हणतो साधा, कंटिन्युअस मराठीत म्हणतो चालू, परफेक्ट मराठीत म्हणतो पूर्ण आणि परफेक्ट कंटिन्युअस मराठीत म्हणतो चालू पूर्ण. करूया आपण सुरुवात सगळ्यात पहिल्या काळापासून. त्या काळाचं इंग्लिश नाव आहे simple present tense. Simple present tense म्हणजेच मराठीत साधा वर्तमान काळ.
वाक्य I write. I write, मी लिहिते किंवा मी लिहितो. आता राईट जसं आहे तसं V1, सगळ्यात पहिलं क्रियापद आपण घेतलं आहे आणि I, we, दे आणि यू या चार प्रोनाऊन्स म्हणजेच सर्वनामांना आपण नुसतं राईट लिहितो या काळात. I write, मी लिहिते किंवा मी लिहितो. पण जर आपण म्हणायचं असेल he writes, he writes, तर आपण काय करतो? क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय जोडतो. कारण तसा नियम आहे इंग्लिश ग्रामरमध्ये की साध्या वर्तमान काळात ही, शी आणि इट हा जर कर्ता असेल तर क्रियापदाला एस किंवा ES लावायचा असतो. त्याप्रमाणे ही, शी आणि इट असताना राईट्स असं आपण लिहायचं आहे, तो लिहितो. आता ही क्रिया आपण कधी दाखवतो? जेव्हा एखादी गोष्ट आपण कायमस्वरूपी करत असतो, नियमितपणे करत असतो, रोज करतो, आठवड्यातून एकदा करतो, पण नियमितपणे जेव्हा आपल्याला ते दिसतं की हे आपण एखादी गोष्ट करतोय आणि त्याबद्दल जेव्हा आपल्याला बोलायचं असतं किंवा कायमस्वरूपी सत्य जेव्हा आपल्याला सांगायचं असतं तेव्हा आपण ह्या काळात ते नेहमी बनवतो. काळात बनवायचं म्हणजेच कशी रचना करायची? पहिला कर्ता सब्जेक्ट घ्यायचा, अधिक मुख्य क्रियापद V1 ते घ्यायचं. त्याप्रमाणे आपण लिहिलं I write, he, she, इटला S किंवा ES लावायचा, त्याप्रमाणे he writes. हे झालं पहिल्या काळाबद्दल, सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. आता जाऊयात सेकंड काळाकडे. काळाचं इंग्लिश नाव आहे present continuous tense. Present continuous tense म्हणजे मराठीत आपण म्हणतो चालू वर्तमान काळ. चालू वर्तमान काळ काय आहे आता वाक्य? I am writing. I am writing. दुसरं वाक्य he is writing. He is writing. तिसरं वाक्य they are writing. They are writing. यावरून कळलं असेल इथे जसा सब्जेक्ट बदलतोय तसं मधलं क्रियापद बदलतंय, ॲम किंवा इज किंवा आर. जेव्हा सब्जेक्ट आपला म्हणजे कर्ता आय असेल तेव्हा ऑफकोर्स आपण I am म्हणणार. ही, शी किंवा इट असेल तर आपण इज लावणार, he is, she is, it is. आणि दे, वी आणि यू असेल तर आपण आर लावणार, they are, we R आणि यू आर. याप्रमाणे ते लावायचं आहे, ॲम किंवा इज किंवा आर. आणि पुढे रायटिंग हे सेमच राहतं, क्रियापदाला ING आपण जोडतो. रचना कशी करतो? सब्जेक्ट म्हणजे कर्ता अधिक ॲम किंवा इज किंवा आर अधिक क्रियापदाला ING हा प्रत्यय.
जेव्हा जेव्हा आपण म्हणतो की क्रियापदाला ING प्रत्यय लावायचा आहे, तेव्हा कायम फक्त V1, सगळ्यात पहिल्या क्रियापदालाच ING प्रत्यय आपण लावू शकतो. दुसऱ्या तिसऱ्या रूपाला आपण तो लावूच शकत नाही. त्यामुळे क्रियापदाला ING म्हणजे V1ला ING. त्याप्रमाणे रायटिंग, रायटिंग, रायटिंग तिन्ही ठिकाणी. मराठीत अर्थ काय? I am writing, मी लिहित आहे. He is writing, तो लिहित आहे. They are writing, ते अनेक वचनी येते, ते लिहित आहेत. आणि कधी वापरतो ही क्रिया? जेव्हा एखादी क्रिया, एखादी गोष्ट आपण आत्ता या वेळेला या क्षणाला करत आहोत, प्रेझेंटमध्ये, वर्तमान काळात ती क्रिया चालू आहे, तेव्हा आपण हा काळ वापरतो. हे झालं दुसऱ्या काळाबद्दल. आता बघूया तिसरा काळ. तिसऱ्या काळाचं इंग्लिश नाव आहे present perfect tense. Present perfect tense. मराठीत आपण म्हणतो पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळ. आता पूर्ण वर्तमान काळ या नावावरूनच आपल्या लक्षात येतं की क्रिया वर्तमानात पूर्ण झालेली आहे. फक्त अगदी आत्ताच, नुकतीच जेव्हा क्रिया पूर्ण होते आणि वर्तमानात होते तेव्हा आपण हा काळ वापरायचा. बघूया वाक्य. I have written, he has written. दोन वाक्य लिहिली आहेत मी. I have written, माझं नुकतंच लिहून झालं आहे. He has written, त्याचं नुकतंच लिहून झालं आहे. लिहून पूर्ण झालं आहे अशा अर्थी ते वाक्य, पण नुकतंच, अगदी आत्ताच, वर्तमानात. त्यावेळेला आपण रचना कशी करतो? सब्जेक्ट म्हणजे पहिला कर्ता घेतो, अधिक हॅज किंवा हॅव यातलं एक रूप घेतो, अधिक क्रियापदाचं तिसरं रूप V3 म्हणजे पास्ट पार्टिसिपल ते घेतो. आता हॅव कधी घ्यायचा? तर जेव्हा कर्ता I, they, we किंवा यू असेल तेव्हा आपण हॅव घ्यायचा आहे. जेव्हा कर्ता म्हणून ही, शी किंवा इट असेल तेव्हा हॅज घ्यायचा. He has, she has, it has. I have written, he has written. अशा पद्धतीने हा काळ आपण वापरतो. जाऊया पुढच्या काळाकडे. काळाचं इंग्लिश नाव आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, म्हणजेच मराठीत आपण म्हणतो चालू पूर्ण वर्तमान काळ. चालू पूर्ण वर्तमान काळ. वाक्य काय आहेत? I have been writing, he has been writing. दोन वाक्य लिहिली आहेत. I have been writing, मी लिहित होते, लिहित आहे, आहे कारण बराच वेळ मी लिहिते म्हणून मी लिहित आहे. किंवा he has been writing, तो बराच वेळ लिहित आहे. बराच वेळ हा शब्द मी एवढ्याचसाठी म्हणते की लक्षात येईल कधी वापरायचा आहे. एखादी क्रिया जेव्हा वर्तमान काळात बराच वेळासाठी चालू असते तेव्हा आपण वाक्य ह्या काळात बनवायचं असतं. रचना कशी करायची? पहिला सब्जेक्ट म्हणजे कर्ता घ्यायचा, त्याप्रमाणे आय हा आणि इथे ही हा कर्ता घेतला. त्यानंतर हॅज किंवा हॅव हे वापरायचं. आता हॅज कधी आणि हॅव कधी हे मगाचसारखंच, I, they, we आणि यू यांना have, he, she, it असेल तर हॅज.
हॅज किंवा हॅव वापरायचं, पुढे बीन आणि पुढे क्रियापदाला ING हा प्रत्यय लावायचा. आणि अर्थ कसा होईल? I have been writing, मी कंसात बराच वेळ लिहित आहे. He has been writing, तो कंसात बराच वेळ लिहित आहे. असा हा काळ चौथा. इथे आपले चारही काळ प्रेझेंट टेन्सचे कंप्लीट झाले. आता सेकंड काळ म्हणजेच त्याला पास्ट टेन्स असं आपण म्हणतो, भूतकाळाकडे वळूया. त्यातला पहिला प्रकार simple past tense. Simple past tense मराठीत आपण म्हणतो साधा भूतकाळ. साधा भूतकाळ. वाक्य I wrote. I wrote. आता इथे वाक्य एकच लिहिलं आहे. कर्ता अधिक क्रियापदाचं दुसरं रूप, पास्ट टेन्स, भूतकाळी रूप V2. I wrote. Subject I म्हणजे कर्ता आणि रोट क्रियापदाचं दुसरं रूप. एकदाच एकच वाक्य का लिहिलंय? कारण रोट क्रियापदाचं दुसरं रूप बदलत नाही आणि म्हणून नाऊन किंवा प्रोनाऊन कुठचंही असलं तरीही आपण रोट लिहायचं आहे, त्यात काही बदल नाही. खाली सगळी प्रोनाऊन्स लिहिली आहेत, त्या सगळ्या प्रोनाऊन्सना आपण फक्त रोट क्रियापदाचं दुसरं रूप सेम लिहितो. अर्थ आहे मराठीत मी लिहिलं, लिहून माझं पूर्ण झालं अशा अर्थीच आपण म्हणतो, पण नुसतं म्हणतो मी लिहिलं. पुढे आपण लिहून झालं, लिहित आहे, लिहित होते असलं काहीही नाही, दुसरा काही शब्दच येत नाही. मी लिहिलं असं म्हटलं की आपण ह्या काळात ते बनवायचं. हा झाला सिम्पल पास्ट टेन्स. पुढे जाऊया. भूतकाळातला दुसरा काळ past continuous tense. Past continuous tense म्हणजेच मराठीत म्हणतो चालू भूतकाळ. चालू भूतकाळ. वाक्य पाहूया. I was writing. I was writing, मी लिहित होते किंवा मी लिहित होतो. They were writing. They were writing, ते सर्वजण, सर्वजण एवढ्याचसाठी कारण ते अनेक वचन आहे, ते सर्वजण लिहित होते. आता इथे परत दोन रूपं, वॉज आणि वर. वॉज एकवचनी, जेव्हा कर्ता आपला एकवचनी असेल, सिंग्युलर असेल त्यावेळेला वॉज, म्हणजेच I, ही, शी आणि इट या कर्त्याला वॉज लावायचा आहे. आणि जेव्हा आपला कर्ता प्लुरल, प्लुरल म्हणजेच अनेकवचनी असेल तेव्हा वर लावायचा. म्हणून दे, वी आणि यू हा कर्ता म्हणून असला की आपण वर लावायचं. आणि कशी रचना करायची? सब्जेक्ट म्हणजे कर्ता अधिक वॉज किंवा वर अधिक क्रियापदाला ING. I was writing, मी लिहित होतो किंवा लिहित होते. They were writing, ते लिहित होते, अनेक वचनी सर्वनाम. आणि कधी वापरायचा हा काळ? भूतकाळात एखाद्या विशिष्ट वेळेला जेव्हा क्रिया चालू होती असं आपल्याला बोलायचं असेल त्यावेळेला आपण ह्या काळात वाक्य बनवायचं.
हे झालं दुसऱ्या काळाबद्दल. आता जाऊया पुढे, past perfect tense. Past perfect tense मराठीत आपण म्हणतो पूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळ. वाक्य आहे I had written. I had written. परत इथे सुद्धा मी एकच वाक्य लिहिलं आहे, कारण हॅड हे जे भूतकाळी रूप आहे, कसलं भूतकाळी रूप आहे? हॅज आणि हॅव या क्रियापदाचं भूतकाळी रूप हॅड, ते एकच आहे आणि एकच असल्यामुळे नाऊन किंवा प्रोनाऊन म्हणजेच नाम किंवा सर्वनाम कुठचंही असलं तरी तिथे हॅड हेच फक्त लागतं, दुसरं काही लागत नाही. आणि रिटन क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजेच V3, past participle of the verb. I had written, मराठीत अर्थ त्याचा मी लिहिलं, माझं लिहून झालं, माझं लिहून पूर्ण झालं. क्रिया भूतकाळात पूर्ण झाली एका विशिष्ट वेळेपर्यंत, त्यावेळेला आपण हा काळ वापरतो. आणि सगळ्या प्रोनाऊन्सना किंवा नाऊन्सना फक्त हॅड हेच लागतं. असा हा झाला तिसरा काळ भूतकाळातला. आता पाहूया भूतकाळी चौथा काळ. इंग्लिश नाव आहे past perfect continuous tense. Past perfect continuous tense मराठीत आपण म्हणतो चालू पूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण भूतकाळ. वाक्य पाहूया. I had been writing. I had been writing. परत एकच उदाहरण एवढ्याचसाठी. Again same thing, HAD had भूतकाळी रूप, हॅज आणि हॅवचं एकच रूप सगळ्या नामांना आणि सगळ्या सर्वनामांना तेच लागतं, काही त्यात बदल नाही, त्यामुळे एकच उदाहरण. I had been writing. Subject म्हणजे कर्ता पहिला घ्यायचा, हॅड अधिक बीन अधिक क्रियापदाला ING ही रचना. कधी वापरायचं वाक्य? जेव्हा बराच वेळासाठी एखादी क्रिया भूतकाळात चालू आहे किंवा चालू होती असं आपल्याला म्हणायचं असेल. एखादी क्रिया भूतकाळात जेव्हा खूप वेळापासून बराच वेळापर्यंत चालू असणार होती किंवा चालू होती असं म्हणताना हा काळ आपण वापरतो. I had been writing, मी कंसात बराच वेळ लिहित होतो किंवा लिहित होते. मी कंसात बराच वेळ मुद्दाम म्हणते मी की बराच वेळ क्रिया चालू होती असं म्हणायचं आहे म्हणून लिहित होते किंवा लिहित होतो. असा झाला हा चौथा भूतकाळी काळ. आपण चारी भूतकाळाचे प्रकार पाहिले. आता पुढे फ्युचर टेन्स. फ्युचर टेन्स भविष्यकाळ, त्यातला सगळ्यात पहिला प्रकार simple future tense. Simple future tense, साधा भविष्यकाळ.
वाक्य I will write. I will write म्हणजे मी लिहीन, बस एवढंच. मराठीत म्हणतो आपण जेव्हा मी लिहीन तेव्हा आपण इंग्लिश म्हणायचं I will write. Subject घ्यायचा कर्ता I, will अधिक क्रियापदाचं मुख्य रूप म्हणजेच V1, main verb write. I will write. आता विल सगळ्या नाउन्स आणि प्रोनाऊन्सना लागतं. सगळ्या नाउन्स आणि प्रोनाऊन्सना आपण विल लावू शकतो. आणि अजून एक गोष्ट फ्युचर टेन्ससाठी, आय आणि वी ही दोन सर्वनामं आहेत, त्यांना आपण शल सुद्धा वापरू शकतो. शल सुद्धा वापरू शकतो आय आणि वीला. हे सेम वाक्य आपण म्हणू शकतो I shall write किंवा I will write. पण विल मात्र सगळ्यांना लागतं आणि म्हणून विल लक्षात ठेवणं अधिक सोपं आहे. शल ऑफकोर्स चांगलंच आहे जर लक्षात राहिलं तर, नाही राहिलं तर विल सगळ्यांनाच लागतं, त्यामुळे प्रश्न नाही तिथे, काही विसरण्याचा काहीच प्रश्न नाही. हे झालं साध्या भविष्यकाळाचं वाक्य. कधी वापरतो? भविष्यकाळात मी अमुक अमुक करेन असं म्हणायचं असेल तेव्हा. वळूया पुढच्या काळाकडे. Future continuous tense. Future continuous tense, चालू भविष्यकाळ. उदाहरण I will be writing. I will be writing. परत सेम जे ह्याला सांगितलं तेच. विल सगळ्या नाउन्स आणि प्रोनाऊन्स म्हणजे नाम आणि सर्वनाम सगळ्यांना विल लावू शकतो, पण आपण आय आणि वी या दोघांना शलसुद्धा लावू शकतो. आपण हे वाक्य I shall be writing असंही म्हणू शकतो. मराठीत अर्थ या वाक्याचा मी लिहित असेन. मी लिहित असेन म्हणजे भविष्यकाळात एखाद्या विशिष्ट वेळेला एखादी गोष्ट करत असेन असं जर म्हणायचं असेल तर आपण हा काळ वापरायचा, कारण तो काळ भविष्यकाळातला चालू काळ आहे म्हणून. हे झालं दुसऱ्या काळाबद्दल. आता पुढे वळूया तिसरा भविष्यकाळी प्रकार, त्याचं नाव आहे फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण भविष्यकाळ. फ्युचर परफेक्ट टेन्स, पूर्ण भविष्यकाळ. वाक्य पाहूया. I will have written. I will have written. परत सेम गोष्ट, विल भविष्यकाळी रूप सगळ्याच्या सगळ्या नाउन्स आणि प्रोनाऊन्सना लागतंच, पण आय आणि वी यासाठी आपण शलसुद्धा म्हणू शकतो. म्हणून हे वाक्य आपण I shall have written असंही म्हणूच शकतो. अर्थ आहे मराठीत त्याचा माझं लिहून झालेलं असेल. आता ही क्रिया कशी आहे? भविष्यात आहे, पण ती पूर्ण झालेली असेल एखाद्या वेळेपर्यंत. असं जेव्हा आपल्याला बोलायचं असेल मराठीत तेव्हा इंग्लिशमध्ये आपण या रचनेत ते वाक्य बनवायचं. रचना कशी करायची? पहिला घ्यायचा सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, अधिक शल किंवा विल, अधिक हॅव, अधिक क्रियापदाचं तिसरं रूप पास्ट पार्टिसिपल V3.
I will have written किंवा आय आहे म्हणून I shall have written. असा झाला हा तिसरा काळ भविष्यकाळी. आता चौथा भविष्यकाळी प्रकार, त्याचं नाव आहे future perfect continuous tense. Future perfect continuous tense मराठीत आपण म्हणतो चालू पूर्ण भविष्यकाळ. चालू पूर्ण भविष्यकाळ. उदाहरण, I will have been writing. I will have been writing. मग आजसारखं सेम परत विल सगळ्या नाउन्स आणि प्रोनाऊन्सना आपण लावूच शकतो, पण शल आय आणि वी असेल तर आपण घेऊ शकतो. म्हणून हे वाक्य आपण I shall have been writing असंही म्हणू शकतो विलच्या ऐवजी. पण विल लक्षात ठेवायला सोपं आहे, कारण सगळ्या नाउन्स, सगळ्या नामांना, सगळ्या प्रोनाऊन्सना म्हणजे सगळ्या सर्वनामांना विल लागतंच. रचना कशी? सब्जेक्ट म्हणजे कर्ता पहिला, अधिक विल अधिक हॅव अधिक बीन अधिक क्रियापदाला ING. I will have been writing. मराठीत अर्थ कंसात पहिल्यांदा बराच वेळ मी लिहित असेन. म्हणजे भविष्यात एखाद्या विशिष्ट वेळेपासून वेळेपर्यंत बराच वेळ एखादी क्रिया चालू असेल त्यावेळेला असं बोलताना आपण ह्या काळात ते वाक्य बनवायचं रचनेनुसार. असं हे वाक्य. I hope सगळेच्या सगळी वाक्य, सगळेच्या सगळे प्रकार काळांचे सगळं काही क्लिअर झालं असेल. असेच माझे व्हिडिओज निश्चित पाहत राहा आणि ही Series तर अगदी नक्की पहा, कारण ही Series जेव्हा तुम्ही पूर्ण बघाल आणि लक्षात ठेवाल, इंग्लिश बोलणं जवळजवळ 75% तुम्हाला जमायला लागेल. So all the best. Thank you very much for watching this video today. Bye bye.